दाखव ना.
रामेश्वर.
हे खडकी गावचा विषय आहे.
हा मला सांग की हा मतलब भारत माने तुमच्या नाव आहे का?
हा, एक मिनिट, एक मिनिट, बस.
नाही नाही, भारत नाही,
तो वेगळा आहे. पंचनामा करून घेतो आपण. हा ना.
हे खडकीचा विषय आहे हा, आणि हा बेटरगावचा विषय.
भरत माने. माने.
तुमच्या
हा, हे बेटरगाव.
ही ही बंधाऱ्याचं बंधाऱ्यापाशी आमच्या बाच्याचा ऊस, सात आठ शेतकरी त्याच्या त्यांची सगळ्यांची वाहून गेलेले.
हे जे धान्य होतं साहेब घरात हा, हे खडकी, हे खडकीचा विषय.
गेले.
पंचनामा होईल प्रत्येक ठिकाणी, त्यामध्ये आम्ही देऊ तुम्हाला. आता बघा, ऑगस्टमध्ये जे अतिवृष्टी झाली होती ना, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर आणि काही काही ठिकाणी, त्यामध्ये एकोणसाठ हजार शेतकरी बाधित झाले होते आणि त्यासाठी एकोणसाठ कोटीचा मी प्रस्ताव पाठवला होता.
हो हो
ते गेल्या शुक्रवारीला त्याचा जी आर आला आणि पूर्ण एकोणसाठ कोटी त्यांनी मान्य केला आहे. आता त्यांची यादी अपलोड करणे आणि जवळपास दहा दिवसात त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जाणे सुरू होतील. म्हणजे जवळपास दीड ते दोन महिना, दीड महिना लागलाय. तुमच्या पण ऑक्टोबर शेवटीपर्यंत ना पैसे येतील अकाउंटमध्ये.
ती ती जी आता परिस्थिती आहे ती मला वाटतं कोणीतरी येऊन त्याचं बघून पंचनामा करणार.
तो पंचनामा होईल ना, पंचनामा थोडा पाणी खाली होऊन द्या, ते
पंचनामा करणार.
मग आम्ही किती दिवस
पंचनामा होईल.
पाणी खाली उतरलं ना
पाणी उतरलं की बघून घेऊ.
आणि सगळ्यांना मी सांगितलं आहे की तुम्ही फार मतलब स्ट्रिक्टली घेऊ नका, जे आहे वस्तुस्थिती त्याप्रमाणे लवकर करा, ते होईल
पंचनामा करणार.
पाणी आता कमी झालं, उद्या पण पंचनामा होतील म्हणे.
पंचनामा. आणि तुमचं नाही काम करा ना, शुक्रवारी या ना माझ्या ऑफिसमध्ये, मी पाटबंधारे विभागाला बोलवून घेतो.
हो, चालेल.
शुक्रवारी चार वाजता या, तर समोरच आम्ही चर्चा करू.
म्हणजे सोलापूर.
सोलापूरला कलेक्टर
सोलापूर माझ्या ऑफिसला, ठीक आहे, शुक्रवारी चार वाजता चालेल.
बरं का साहेब, आता तिथून आहे ना ते म्हणजे रस्ता बी वाहून गेलेला आहे पूर्ण तिथं आता.
हां, तुमच्या तर प्रत्येक वर्षीचा प्रश्न आहे ना, तर त्याच्या काही कायमस्वरूपी तोडगा काढावे लागेल.
दोन्ही गाव दुसरा तरडगाव आणि
तर एकूण मी पाटबंधारे विभागाला बोलवतो, ठीक आहे, समोरच आम्ही चर्चा करू. तुम्ही आणि तुमच्यासोबत किती शेतकरी?
ज्याने अर्ज दिला तो आलेला आहे.
आठ आठ आहे सात आठ शेतकरी
आठ शेतकरी,
सात आठ सात ते आठ जण.
इकडले बेटरगाव.
त्यापैकी तीन चार किमान शेतकऱ्याला
दोन्ही तरडगाव आणि बेटरगावचे दोन्ही बाजू
हो, दोन्ही बाजूचे आहेत ते.
हा दोघं दोघं घेऊन या, ठीक आहे. आणि फोटो वोटो काही असतील मोबाईलमध्ये तर घेऊन या,
आहेत की
व्हिडिओ फोटो आहेत म्हणून असतील
मोबाईलमध्ये व्हिडिओ फोटो जे असतील तर दाखवा.
साहेब, आमची हात जोडून विनंती, जेवढं लवकरात लवकर.
जी जी मी करते पंचनामा, तुमचे लवकर होते, फार हे नाही आहे, पंचनामा लवकरच होतील.
रस्ते वगैरे वाहून गेले
आता काय आहे की बरेच लोक ना मंगल कार्यालय इथे ते आम्ही शिफ्ट केलं आहे, तर पहिले आता कोणाचे जीव नाही गेला पाहिजे, पशुधनचं नुकसान नाही झालं त्यावर भर आहे.
हो.
इकडे थोडा पाणी खाल्या झाल्यावर आणि बरेच ना आता पोहोच रस्ता तुमचे चिखल विखल झाले आहेत, तर इकडे थोडं झाल्यावर आम्ही पंचनामा करून घेऊ, ठीक आहे ना.
सर तिथं रस्त्याचे जे प्रॉब्लेम झाले,
मी सांगितलं ना, अकरा ऑगस्टला जे पाऊस पडला होता त्याच्या आता पैसे जाणे सुरू झालेले आहे, बरोबर.
रस्ते पूल वाहून गेले छोटे छोटे. हम्म.
आता दहा दिवसात सुरू होतील हा ना, तुमच्या ऑक्टोबर शेवटीपर्यंत पैसे तुम्हाला अकाउंटमध्ये
ते रस्ते पूल खराब
बरं का साहेब, आता
मिळतील.
रात्री
आहे ना बंधाऱ्याचे तिथले सगळ्या लोकांना.
फक्त फक्त ना ई केवायसी करून घ्या, जेव्हा तहसीलदार तुम्हाला सांगेल ना तर ई केवायसी सध्या करून घ्या, त्यानंतरच तुम्हाला पैसे जातील.
पंचनामे होते ते ते व्हिडिओ
रात्री आम्ही तहसीलदार मॅडम बरोबर सगळे लोक मदतीला पण होते. खासदार साहेबांना रात्री अकरा वाजता फोन आला होता.
जी,
आणि प्रत्येक गावात तहसीलदार मॅडम पण भेटलो.
नाही, नाही, फील्डवर आहेत.
बरं का साहेब, आता पिकाचं आपण अं, नुकसान भरपाई देणार, पण आता नदीच्या कडेचे जेवढे क्षेत्र आहेत ना ते वाहून गेलेत पूर्ण क्षेत्र. साहेबांनी पण पाहिले, म्हणजे फार खडकाला क्षेत्र लागून गेलेत त्यांचं.
बघा, त्यामध्ये कसं आहे की एक अतिवृष्टीच्या पैंसष्ट मिलीमीटर आहे. दुसरा जर ते नदीच्यामुळे तुमच्या शेतात
हा.
हा, ठीक आहे.
पाणी गेलं आणि पिकाचे नुकसान गेलं, तो पण पंचनामा करायला मी सांगितलंय.
ओके.
ओढा फुटला, बंधारा फुटला किंवा नदीच्या पाणी आतमध्ये शिरला ना, तर त्यासाठी पण पंचनामा करायला मी सांगितलं, तो पण आम्ही
म्हणजे काय काही ठिकाणी काय नदीचं पात्र एका बाजूला राहिले
जमीन
माती वाहून गेली.
आणि
माती वाहून गेली, तो पण आम्ही पंचनामामध्ये घेऊ.
जमीन खरवडून जिथे गेली साहेबांनी सांगितलं.
बरेच ठिकाणी माती पण वाहून गेली आहे हा ना, तो पण घेऊ आपण.
मातीच वाहून गेली, म्हणजे माती आणि प्लस पीक पण वाहून गेली.
रायगावमध्ये सर.
माहित माहित आहे मला, पीक आणि मातीचे दोघं आम्ही घेऊ.
सगळा पंचनामा होणार आहे, काळजी करू नका.
पंचनामा होणार आहे, पंचनामा होणार आहे हा ना.
भैया साहेब, अं, रायगावला अं, एक वड आहे, तर ते लोकवर्गणीतनं त्या लोकांनी केला होता, अं, तर तो वाहून गेलाय का?
हम्म. हम्म. ठीक, पंचनामा करून घेतो पंचनामा.
सगळे पंचनामे होणार आहेत.
आणि जर पंचनामा कुठे शिल्लक राहिला ना, तुम्ही खासदार साहेबांना सांगा, खासदार साहेब त्यांना सांगतील आणि मॅडम करून घेतील मग.
ते बांगरवाडामध्ये.
ठीक आहे ना.
सर, तेवढी वेळच आहे.
चालेल, ओके,
शुक्रवारी.
शुक्रवारी या.
मॅडमनी सांगितलं वेळ येऊन देत नाही ती, मला फोन यायचे.
thank you, धन्यवाद.
मॅडम आलर्ट आहेत, रात्री पण होत्या मॅडम.
चालेल. नाही आहे रात्री रात्री आम्ही मॅडम बरोबर होतो.
मॅडम रात्रभर
हा.
मग रात्रभर जागे आहेत मॅडम.
संपर्कात आहे सगळ्या गावात.
खूप छान, खूप छान. चला ठीक आहे, ठीक आहे शांत.
Okay, thank you.
प्रत्येक ठिकाणी चालेल. गाडी कुठं जात?